चिंचवड थेरगाव परिसरात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. दुकानाचे शटर उचकटून चोरटे चोऱ्या करत असून 'सीसीटीव्ही' कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या प्रकरणी प्रवीण सुभाष कुंभार (वय 40 वर्ष, राहणार विकासनगर किवळे) यांनी चिंचवड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कुंभार यांचे चिंचवड येथे मोबाईल विक्रीचे दुकान आहे. 14 जानेवारी रोजी मध्यरात्री चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून दुकानातील 40,000 रुपयाची रोकड चोरून नेली. मात्र चोरट्यांनी ट्रॅपच्या भीतीने दुकानातील एकही मोबाईल फोन चोरून नेला नाही हे विशेष. दरम्यान चोरटे बाजूला असलेल्या मोरया गॅस एजन्सीच्या 'सीसीटीव्ही' कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारी रोजी चोरट्यांनी थेरगाव येथील बिर्ला रुग्णालयासमोरील एका किराणा दुकानाचे शटर उचकटले. आतमध्ये डोकावून पाहिले आणि आतमध्ये माणसे असल्याचे पाहताच धूम ठोकली असल्याचेही 'सीसीटीव्ही' कॅमेऱ्यात कैद झाले आहे. व्यापाऱ्यांनी 'सीसीटीव्ही' फुटेज पोलिसांना दिले आहे. 'सीसीटीव्ही' फुटेजमध्ये चोरटे दिसत असताना पोलीस त्यांना शोधू शकले नाही, त्यामुळे व्यापारी वर्गामध्ये नाराजी पसरली आहे. याबाबत चिंचवड ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल कुबडे यांच्याशी फोनवरून संपर्क साधले असता ते म्हणाले की चोरी करतानाचे 'सीसीटीव्ही' फुटेज आमच्याकडे आहेत. 'सीसीटीव्ही' फुटेजमध्ये चोरट्यांचा चेहरा स्पष्ट दिसत नाही, तसेच त्यांच्या दुचाकीचाही क्रमांक दिसत नाही, त्यामुळे तपासात अडथळा येत आहे. चोरट्यांना पकडण्यासाठी 4 ते 5 वेळा सापळा लावला होता. चोरट्यांना पकडण्याचे आमचे प्रयत्न सुरू असून लवकरच चोरट्यांच्या मुसक्या आवळू असेही ते म्हणाले.